जीएसटीचा तुम्ही दर दोन स्लॅबमध्ये आणलाय, पाच पर्सेंट अठरा पर्सेंट, म्हणजे आज जर हा बचत उत्सव आहे तर तुम्ही दोन हजार सतरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत लूट उत्सव सेलिब्रेट केला हे स्पष्टपणे समोर येतं. आजचं नरेंद्र मोदींचं जे भाषण होतं किंवा संबोधन होतं ते ऐकताना असं वाटत होतं की थॅन्क्यू राहुलजी आणि मला माफ करून द्या अशा पद्धतीचं वाटत होतं. ज्या तीन चुका केल्या, एक चुकीच्या पद्धतीची नोटबंदी, चुकीच्या पद्धतीचा जीएसटी लावणं आणि चुकीच्या पद्धतीचा लॉकडाऊन, या तीन गोष्टींमुळे काय झालं तर आमचे छोटे आणि मध्यम उद्योग संपले, म्हणजे एमएसएमई संपली. हे एमएसएमई आणि छोटे उद्योग आणि मधले उद्योग आम्हाला पन्नास टक्के रोजगार आणि पंचवीस टक्के आमच्या ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्टमध्ये म्हणजे जीडीपी मध्ये कॉन्ट्रीब्युट करणारे आहे. जर आज जीएसटीचा तुम्ही दर दोन स्लॅबमध्ये आणलाय पाच पर्सेंट अठरा पर्सेंट, म्हणजे आज जर हा बचत उत्सव आहे तर तुम्ही दोन हजार सतरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत लूट उत्सव सेलिब्रेट केला हे स्पष्टपणे समोर येतं. त्यामुळे पुन्हा एकदा राहुल गांधी खरे ठरले. तुम्ही म्हणता की या निर्णयांनी छोट्या आणि मध्यम उद्योगांना फायदा होईल, तर मग याचा अर्थ तुम्ही चुकीची नोटबंदीनी ज्या पद्धतीनं हे उद्योग संपवले, रोजगार संपवले, तसंच या याच्यानी पुढे येणार आहे. म्हणजे एक तर त्यावेळेसचा लूट होता, जर आजचा बचत आहे तर मग आजचा बचत आहे तर त्यावेळेसची लूट होती हे स्पष्टपणे समोर आलेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपण सांगितलं की लोकांकडे अडीच लाख करोड वाचणार आहे, पण तुम्ही साठ लाखच्या करोड आसपास लोकांच्या खिशातनं काढून घेतले ना, हाडातून रक्त काढण्यासारखं तुम्ही योजना राबवल्या, कर कर प्रणाली राबवली. जेव्हा दोन हजार चौदा साली तुम्हाला सरकार दिलं त्यावेळेस कच्च्या तेलाच्या किमती ह्या एकशे बारा डॉलर प्रति बॅरल होत्या आणि त्याच्यावरचा एक्साइज टॅक्स हा तीन रुपये शेहेचाळीस पैसे, नऊ रुपये छप्पन पैसे आणि रोड इन्फ्रास्ट्रक्चर सेस हा एक रुपया होता. आपण आल्याबरोबर क्रूड ऑइलच्या किमती कमी झाल्या, काही टेक्नॉलॉजीची डेव्हलपमेंट झाली, त्यामुळे ऑइल जास्त उपलब्ध झालं, फ्रॅकिंग टेक्नॉलॉजी त्याला म्हणतात. आणि आपण लोकांकडनं टॅक्स घेणं सुरू केलं. बत्तीस तेहतीस रुपये टॅक्स आपण हा एक्साइज लावला आणि एक रुपयाचा रोड इन्फ्रास्ट्रक्चर सेस अठरा रुपयापर्यंत लावला. असं करून आपण जवळपास चाळीस लाख करोड लोकांच्या खिशातनं काढून टाकले. जीएसटी शून्य दर पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के, अठ्ठावीस टक्के आणि तेहतीस टक्क्याच्या पुढे अशा पद्धतीने आपण टॅक्स लावून लोकांच्या हाडातून रक्त काढून पंधरा ते वीस लाख करोड काढून घेतले. म्हणजे साठ लाख करोडची तुम्ही लूट केली आणि आता अडीच लाख करोडच्या जी सूट तुम्ही जे काही म्हणता आहात इन्कम टॅक्स मधली आणि जीएसटी मधली, त्याला बचत उत्सव म्हणायचा. मग आज जर बचत उत्सव असेल तर तो लूट उत्सव होता.
जो अदानी अंबानी तुमच्या फायद्याचा होता, आमच्या फायद्याचा नव्हता. रशियाकडनं तेल जे होते तो अंबानीचा उत्सव होता, तो या देशातल्या सामान्य जनतेचा उत्सव नव्हता. त्यामुळे आज तुम्ही जे काही केलं ती माफी मागितलेली आहे. तुम्हाला जे राहुल गांधी म्हणतात तसं करावं लागलेलं आहे. म्हणजे राहुल गांधी हे राष्ट्रहिताचं आणि लोकांच्या फायद्याच्या योजना कशा होत्या हे तुम्हाला एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून सांगत असताना आपण त्यांचा आठ दहा हजार करोड खर्च करून हीच लोकांकडनं लूट करून त्यांची इमेज खराब करण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटतं की तुम्ही लूट केलेली आहे, तुम्ही या देशाची दिशाभूल केलेली आहे, तुमची फॉरेन पॉलिसी चुकलेली आहे आणि त्याचा सगळा खामियाजा जो आहे तो सामान्य माणसाला भोगावा लागलेला आहे आणि त्याच्यासाठी माफी मागणारं हे भाषण होतं असं तुमच्या बॉडी लँग्वेजवरनं प्रत्यक्षपणे लक्षात येतं.